नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आता आपण बहुपदी हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण सरावसंच 3.3 या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. पण आजच्या भागात आपण संश्लेषक पद्धतीने भागाकार कसा करायचा हे आज आपण बघणार आहे आणि उद्याच्या भागात म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण रेषीय पद्धतीने भागाकार कसा करायचा हे बघणार आहे. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ किंवा सराव संच बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपण ज्यावेळेला लाईव्ह येऊ किंवा आपले नवीन व्हिडिओ येतील त्यावेळेला लवकरात लवकर म्हणजे पहिल्यांदा नोटिफिकेशन तुमच्याकडे येईल. ठीक आहे, तर बघूया आजचा सरावसंच 3.3. आज आपण काय करणार आहे तर संश्लेषक भागाकार पद्धतीने भागाकार कसा करायचा हे आज आपण बघतोय. आता पहिलं गणित जे दिलेलं आहे त्यामध्ये बघा, ही जी किंमत असते ज्याला भाग घालवायचा असतो त्याला आपण काय म्हणतो तर भाज्य असं म्हणतो. आणि भाज्य आपल्याला देताना बघा प्रमाण रूपात लिहून घ्यायचं आहे आणि इथं या ठिकाणी आपल्याला देताना प्रमाण रूपच दिलेलं आहे, कारण दुसरा घात पहिला घात आणि नंतर काय असते आपली स्थिर संख्या आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे भाजक. भाजक म्हणजे काय, ज्यांनी आपण भाग घालवतो ती संख्या, म्हणजेच काय दिलेली आहे या ठिकाणी तर m वजा 5 दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे काय करायचं तर वजा 5 ची जी विरुद्ध संख्या आहे ती आपल्याला काढायची पहिलं. म्हणजे बघा वजा 5 ची विरुद्ध संख्या काय असणार आहे आपली धन 5 असणार आहे, बरोबर आहे. आता भाग घालवायला चालू करायचं. भाग घालवताना बघा आपल्याला काय करायचं, एक उभी अशी लाईन आणि एक अशी आडव्या पद्धतीची लाईन काढून घ्यायची आहे. ठीक आहे, जे भाज्य दिलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणी सहगुणक रूपात लिहायचं आहे. म्हणजे बघा पहिली संख्या 2, ठीक आहे, म्हणजे इथं किती आहे वजा 3 चिन्हासहित लिहायचे आहे, तिथं आले 10. ठीक आहे, आणि वजा 5 ची जी विरुद्ध संख्या काय आहे 5, ती या ठिकाणी लिहायची. आता सोपं आहे, पहिल्यांदा बघा जी संख्या आहे इथं सरळ डॅश मारा आणि ती संख्या खाली उतरून घ्या. ठीक आहे, आता ह्या 5 नी ह्या 2 ला काय करायचंय गुणाकार करायचंय. ठीक आहे, म्हणजे 5 गुणिले किती आले 2 10 आले, बरोबर आहे. चिन्हांचा वापर होईल, दोघांचे चिन्ह धन होते त्यामुळे इथलं चिन्ह धन आलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथं अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. आता हे जे चिन्हांचे नियम आहेत ते जर तुम्हाला माहिती नसतील तर गणिताचं बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये आपण सर्व बेसिक व्हिडिओज त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, जेणेकरून गणित तुमचं अजूनही पक्क होईल. त्यामध्ये आपण चिन्हांचे नियम जे की बेरीज वजाबाकीतील असो किंवा गुणाकार भागाकार असो त्याचेही व्हिडिओ त्या ठिकाणी आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता.
तर बघा यातून 10 3 गेले, किती राहिले आपले, तर 7 राहिलेले आहेत. ठीक आहे, मोठ्या संख्येला धनचिन्ह होतं त्यामुळे इथं धनचिन्ह आलं. आता बघा 7 5 किंवा 5 सत्ते किती आले, 35 आले. परत या दोघांना धनचिन्ह आहे मग त्या दोघांची बेरीज केली तर या ठिकाणी 5 आले, या ठिकाणी 4 आले. आता एक काम करायचं, जी शेवटची संख्या असते तिला एक बॉक्स करायचा आणि त्या बॉक्स मधली संख्या म्हणजेच आपली काय असणार आहे या ठिकाणी बाकी असणार आहे. ठीक आहे, म्हणून बघा आता हा जो आला तो काय आला आपला सहगुणक रूपातील भागाकार काय असणार आहे इथं, तर आपल्याला इथं देताना चल यम दिलेला आहे. इथं बघा 1 2 म्हणजे 2 आणि 7 आलेले आहे, बरोबर आहे. म्हणजेच भागाकार काय आला आपला, काय असणार आहे इथं बघा 1 2 संख्या आहेत त्यातनं 1 वजा केलं म्हणजे किती राहिले 1, म्हणजे घात काय असणार आहे 2 यम, म्हणजे घात 1 असणार आहे जो की आपण लिहित नाही. ठीक आहे, आणि अधिक 7 आणि बाकी काय आली आपली, बाकी बरोबर 45. हे होतं आपला पहिला प्रश्न. ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, बघूया दुसरा प्रश्न. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा आता भाज्य देताना आपल्याला काय दिलेलं आहे, भाज्य बरोबर काय दिले बघा, x चा चौथा अधिक 2x घन अधिक 3x वर्ग अधिक 4x अधिक 5 हे सगळं जे दिलेलं आहे ते प्रमाण रूपात आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच बघा भाजक काय आहे आपलं, तर भाजक आपलं x अधिक 2 आहे, म्हणून अधिक 2 ची विरुद्ध संख्या काय असणार आहे या ठिकाणी, वजा 2 असणार आहे, बरोबर आहे. आता परत एकदा हे आखून घ्यायचंय. आता बघा सहगुणक रूपात इथं ज्या वेळेला काही सहगुणक असतो त्यावेळेला तिथं काय असतो, 1 असतो, म्हणून पहिला 1 आला, नंतर काय आहे 2, नंतर 3, नंतर 4 आणि नंतर 5, 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 आणि 5. आता इथं काय होते वजा 2 घ्यायचे हे. ठीक आहे, आता बघा ही संख्या अशीच करायची, इथं खाली घेतली. आता काय करणार आहे, ह्या दोघांचा गुणाकार करणार आहे. गुणाकार केला किती आला, बे के बे आला, पण एका संख्येला जरी वजा चिन्ह असेल तर उत्तराला वजा चिन्ह येतं, बरोबर आहे. इथे बघा अधिक वजा वजा म्हणजे इथं 2 ला 2 गेले 0 राहिले, बरोबर. परत वजा 2 गुणिले 0 म्हणजे परत 0 आले इथं, 3 अधिक 0 म्हणजे 3 आले या ठिकाणी, बरोबर आहे. आता 3 2 6 म्हणून इथं वजा 6 आले. ठीक आहे, अधिक वजा वजा मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणून इथं परत 2 आले. परत बघा बे दोन्ही 4 आले, दोघांना वजा वजा होतं त्यामुळे इथं काय आले धन 4 आले, बरोबर आहे. म्हणजे इथं येताना काय येणार आहे, तर शेवटचा बॉक्स आहे तर 5 आणि 4 किती आले, 9 आले, बरोबर आहे. म्हणून भागाकार बरोबर काय असणार आहे, संख्या किती आहेत बघा, 1 2 3 4 आहेत, बरोबर आहे. म्हणजे कितवा घात येणार आहे, 4 वजा 1 म्हणजे तिसरा घात येणार आहे. काय दिलेलं आहे, x दिलेले आहे, म्हणजे इथं आले x घन अधिक 0x वर्ग अधिक 3x आणि वजा 2, म्हणजेच आता हे 0 वर्ग नाही लिहिले तरी चालेल, म्हणजे x घन अधिक 3x वजा 2 हा आपला काय आलाय भागाकार आला. आणि ही जी आहे ती आपली काय आहे, बाकी आहे. बाकी बरोबर किती आलेलं आहे या ठिकाणी, 9 आलेलं आहे. ओके, तिसरा प्रश्न बघतोय आता या ठिकाणी बघा, इथं y घन वजा 216 दिलेले आहे. आता हे आपल्याला काय करायचंय, भाज्य आहे, बरोबर आहे, भाज्य बरोबर, पण हे आपल्याला प्रमाण रूपात लिहायचंय, त्यामुळे इथं बघा y घन अधिक 0 y वर्ग, कारण वर्गची दिलेली आहे का नाही, त्याच्यानंतर काय येणार आहे 0 y आणि वजा 216 या पद्धतीने लिहू शकतो आपण. ठीक आहे, त्याच पद्धतीनं भाजक म्हणजे ज्यांनी भाग घालवायचंय ते काय आहे या ठिकाणी, तर y वजा 6, म्हणून वजा y ची विरुद्ध संख्या काय असणार आहे या ठिकाणी, 6 असणार आहे. ठीक आहे, सोपं आहे सोडवायला, त्याच्यामुळं घाबरू नका. आता या ठिकाणी बघा सहगुणक लिहायचे आपल्याला, इथं 1 आला, इथं 0 आला, नंतर 0 आला आणि वजा 216 आला. ठीक आहे, भाग कशाने घालवायचा आहे तर 6 ने, म्हणून ही संख्या इथं घेतली. आपण काय करतो, इथं डॅश मारायची, ही वरची जी संख्या आहे तशी इथं लिहून घ्यायची. 6 एके किती होतात तर 6 होतात, त्यामुळे इथं आले आपले 6. ठीक आहे, 0 आणि 6 म्हणजेच किती आले, 6 आले. साई साई 36 होतात, त्यामुळे इथं परत 36 आले. 36 अधिक 0 म्हणजेच परत एकदा 36 आले या ठिकाणी. आता या दोघांचा गुणाकार करायचा आहे, साई साई 36, 3 आले, साई बारा साई त्रिक 18, 18 आणि 3 किती होतात तर 21 होतात. आता इथे बघा अधिक वजा वजा, त्यामुळे दोघं जे काय होईल कॅन्सल होईल आणि इथं आले आपले 0, बरोबर आहे. म्हणजे ही आली आपली बाकी. ठीक आहे, म्हणून भागाकार काय आला, भागाकार आपला 1 2 आणि 3 संख्येत, म्हणजे त्यातनं 1 वजा केलं तर आपलं काय राहतं 2, म्हणजेच काय येणार आहे या ठिकाणी y दिलेला आहे, म्हणून आपलं y वर्ग अधिक 6y आणि अधिक 36 हे काय असणार आहे आपला भागाकार आलेला आहे, बरोबर आहे. आणि बाकी काय आलेली आहे या प्रश्नाची आपली, तर बाकी बरोबर 0 आलेली आहे. ठीक आहे, आता जाऊया चौथ्या प्रश्नाकडं. आता या ठिकाणी बघा चौथा प्रश्न बघायचा झाला तर या ठिकाणी बघा 2x चा चौथा घात आहे, बरोबर आहे, अधिक 3x घन अधिक 4x वजा 2x वर्ग आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, आधी भाज्य प्रमाण रूपात लिहायला लागेल, बरोबर आहे. भाज्य बरोबर काय असणार आहे या ठिकाणी, तर 2x चा चौथा अधिक 3x चा घन, नंतर काय असतो वर्ग, वर्गानंतर अधिक 1 आणि नंतर असतं 0, कारण स्थिर संख्या दिलेली नाही म्हणून आपण काय घेतलं 0 घेतलं. ठीक आहे, आता बघा भाजक काय आपलं x अधिक 3 आहे, म्हणून अधिक 3 ची विरुद्ध संख्या काय असते तर वजा 3 असते, बरोबर आहे. म्हणून इथं बघा चार्ट तयार केला, हा एक उभी लाईन एक आडवी लाईन, सहगुणक रूपातलं लिहून घ्या इथं. तर 2 3 वजा 2 4 आणि इथं 0 आले, 2 3 वजा 2 4 आणि 0 आले. ठीक आहे, त्याच पद्धतीनं काय येणार आहे या ठिकाणी वजा 3 येणार आहे. हे वरचे 2 तसेच लिहून घेतले, 3 2 6 आले, इथं आले वजा 6, 7 ला 3 गेले 3 राहिले, पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह त्यामुळे उत्तराला वजा चिन्ह आलं. 3 त्रिक 9 झाले, पण दोघांना वजा चिन्ह असल्यामुळे याला धनचिन्ह आले, बरोबर आहे. 9तनं 2 गेले 7 राहिले, मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे त्यामुळे उत्तराला धनचिन्ह आले. 7 त्रिक किती होतात 21 होतात, पण उत्तर काय येणार आहे तुमचं वजा येणार आहे, कारण इथं एक वजा आहे एक अधिक आहे, गुणाकारात एकाचं जरी चिन्ह वजा असेल तरी उत्तर वजा येतं म्हणून. आता इथे बघा 21 मधून 4 गेले तर इथं 17 राहिले, पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे इथं काय आले वजा चिन्ह आले, बरोबर आहे. 17 त्रिक किती होतात तर 51 होतात, पण दोघांना वजा वजा चिन्ह आहे त्यामुळे इथं धनचिन्ह आले. पण इथं बघा 0 अधिक 51 म्हणजेच किती आले आपले 51 आले, आणि हीच म्हणजे आपली काय असणार आहे बाकी असणार आहे, जो शेवटचा बॉक्स असतोय. आता इथं भागाकार काय येईल आपला, भागाकार बरोबर इथं बघा 1 2 3 4 सहगुणक आहेत, बरोबर आहे. म्हणजे 4 वजा 1 केलं तर 3 येतो, म्हणजे तिथं काय असणार आहे आपला 2x घन वजा 3x वर्ग अधिक 7x वजा 17, हे काय झालं आपला भागाकार झाला. आणि बाकी जी आहे ती काय असणार आहे आपली बाकी बरोबर 51 असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया पाचव्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, कारण त्यांनाही हा सराव संच जर अवघड जात असेल तर तो सोपा जाईल. ठीक आहे, तर बघा आता पहिल्यांदा आपल्याला भाज्य लिहायचं असतं, म्हणून भाज्य बरोबर काय दिलेलं आहे तर x चा चौथा, तिसरा घात दिलेला आहे का नाही, म्हणून इथं घेतले 0x घन, वर्गाचा दिलेला आहे त्यामुळे 3x वर्ग घेतले, x दिलेला आहे का नाही त्यामुळे परत एकदा 0x घेतले आणि हे वजा 8. ठीक आहे, भाजक काय आहे आपले भाजक तर x अधिक 4 ज्यांनी भागाला होतं ती संख्या, तर 4 ची विरुद्ध संख्या काय असणार आहे आपली, काय असणार आहे तर वजा 4 असणार आहे. ठीक आहे, म्हणून आता इथं बघा, आता इथं सहगुणक रूपात लिहा 1 0 वजा 3 0 आणि वजा 8 आलेले आहे. ठीक आहे, भाग कशाने घालवणार वजा 4 ने, डॅश केला इथं 1 लिहिलं, 4 1 4 म्हणून इथं आले वजा 4, 0 वजा 4 म्हणजे तिथं परत 4 आले वजा 4. ठीक आहे, 4 चौक 16, दोघांना वजा चिन्ह आहे त्यामुळे इथं आले धन चिन्ह. ठीक आहे, 16तनं 3 गेले किती राहिले 13, मोठ्या संख्येला धनचिन्ह आहे त्यामुळे उत्तराला धनचिन्ह आलं. 13 चौक किती होतात तर 52 होतात, पण इथं वजा चिन्ह असल्यामुळे इथं सुद्धा वजा चिन्ह आलं, कारण एकाचं चिन्ह वजा आहे त्यामुळे गुणाकार केला इथं वजा चिन्ह आलं, बरोबर आहे. वजा 52 अधिक 0 म्हणजे या ठिकाणी परत आपले वजा 52 आले. ठीक आहे, 4 दोन्ही 8 आले आणि 4 पंचे 20 झाले, म्हणजे 208 झाले. पण दोघांचं चिन्ह वजा होतं त्यामुळे इथं काय आले, वजाच अधिक झालेले, बरोबर आहे. वजा वजा अधिक येतं, म्हणजे गुणाकारात दोघांना चिन्ह वजा असेल तर उत्तर धन येतं. आता इथं बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून 208 मधनं 8 गेले, किती राहिले आपले, 200 राहिले, बरोबर आहे. म्हणजे ही काय झाली आपली बाकी, बरोबर आहे. म्हणून भागाकार काय असणार आहे बघा, 1 2 3 4 आहे, म्हणजे घात किती असणार आहे, तिसरा घात येणार आहे. चल काय आहे, x आहे, म्हणून x घन वजा 4x वर्ग अधिक 13x आणि वजा 52, हे काय झाला भागाकार. आणि बाकी काय आली आपली, बाकी बरोबर 200 आली. ठीक आहे, हा होता आपला पाचवा प्रश्न. आता जो सहावा प्रश्न आहे तो तुम्ही होमवर्कसाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला नाही जमला तर मला कमेंट करून सांगा उत्तर काय येतं, जर जमला तर उत्तर काय येतं ते सुद्धा कमेंट करून सांगा. त्याच पद्धतीने आपली शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते तेही कमेंट करून नक्की सांगा. आजच्या भागात एवढंच. उद्याच्या भागात आपण रेषीय पद्धतीनं भागाकार कसा करायचा आणि तेही सोप्या पद्धतीनं ते बघणार आहोत. त्यामुळे पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोवर आपले डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले जे व्हिडिओ आहेत ते पाहत राहा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.